नमस्कार मंडळी, आज जरा आवाज बसलाय, घसा फारसा साथ देत नाही, तुम्ही मात्र नक्कीच साथ द्या. आज मी करणार आहे मस्तपैकी भोपळ्याचे पराठे. भोपळा जरी म्हणलं ना तरी फॅमिली मेंबर नाक मुरडतात, पण या पराठ्याच्या वासाने सुद्धा सर्वांचे नाके आपोआप सरळ होतील. त्यासाठी मी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे, साल काढून मस्तपैकी खिसून घेतलेला आहे. त्याच्यासोबतच एक गाजर खिसून घेतलेला आहे. भोपळ्याच्या साल काढले नाही तरी चालेल, भोपळा औषधी आहे. कोवळा भोपळा असेल तर तसाच खिसून घ्यायचा. त्याच्यानंतर गव्हाच्या पिठाच्या दोन वाट्या आणि अर्धी वाटी बेसन पीठ मस्त मिक्स करून घ्यायचं. पिठी म्हणून लावायला पराठ्याला गव्हाचं पीठच घ्यायचं. हळद, चिरलेली कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, त्याच्यासोबत थोडंसं मीठ. खिसलेल्या भोपळ्यात अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, जिरी, हळद आणि ओवा टाकून घ्यायचा. ओवा जरा हातावर चोळून टाकायचा, त्याचा वास खूप छान येतो. खिसलेला भोपळा हा लगेचच मळून घ्यायचा, म्हणजे काळा पडत नाही. याच पिठाने तुम्ही मस्तपैकी पुऱ्या सुद्धा करू शकता. पुऱ्या पण खूप छान लागतात, फक्त पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे मी पराठे केलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पुरी सुद्धा करू शकता. एकदम मस्त असं एक जीव पीठ मळून घ्यायचं, एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. पाणी टाकायची काही गरज पडत नाही, कारण अंगचंच त्याला पाणी सुटतं. मस्त घट्ट पीठ मळून झाल्यानंतर असा गोल करून घ्यायचा आणि चपातीसारखा लाटून घ्यायचा. त्याला मस्त तेल लावून घ्यायचं आणि घडी घालून घ्यायची. घडीची चपाती आपण जसं करतो तसं लाटून घ्यायचं. एकदम मस्त असं गोल मटोल लाटून घेतल्यानंतर पराठा एकदम छान तयार झालेला आहे. गाजर आणि भोपळ्याचे कॉम्बिनेशन अगदी उठून दिसत आहे. त्याच्यानंतर तवा गरम करून मस्तपैकी त्यात तेल किंवा तूप सोडून घ्यायचं तुमच्या आवडीनुसार. पराठा टाकून मस्तपैकी दोन्ही साईडने खमंग असा भाजून घ्यायचा. एकदम छान भाजून झाल्यानंतर तो तुम्ही टोमॅटोची चटणी किंवा कोणतीही चटणी असू देत, लोणचं, दही किंवा टोमॅटो सॉस कशासोबतही खाऊ शकता. हिवाळ्यात गरमागरम पदार्थ करायचा असेल तर हा पदार्थ नक्की करून पहा. थोडंसं पीठ राहिलं होतं म्हणून मी छोटासा पराठा करून घेतला आहे. मस्तपैकी भोपळ्याचे पराठे तयार झालेले आहे, अगदी पौष्टिक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की like, share and subscribe the channel. Thank you. धन्यवाद.